नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीडमध्ये संतोषी माता चित्रपटगृहासमोर आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जो चित्रपट प्रस प्रदर्शित झालेला आहे संघर्ष योद्धा, कालपासनं हा चित्रपट अ, चित्रपटगृहामध्ये रिलीज झालेला आहे आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत हा चित्रपट कसा आहे आणि लोकांच्या भावना नेमकं काय आहेत, अ, काय अ, जाणवतं नेमकं चित्रपट बघितल्याच्या नंतर आपण जाणून घेणार आहे. तिकडे काही माता माऊली आहेत, प- बरेचसे प्रेक्षक आहेत. आपण ताईंपासून सुरुवात करूया. ताई नमस्कार.
जय शिवराय. नमस्कार.
बरं, आता चित्रपट बघून आलाय तुम्ही, काय सांगाल नेमकं काय वाटलं चित्रपट बघून?
हो, आलोत ना. चित्रपट पाहून खूप छान वाटलं. आम्ही जसे आलो आहोत तसे तुम्ही पण सगळेजण येऊन या चित्रपटाला सहकार्य करा पाहण्यासाठी.
बरं, आता जरांगे पाटलांचा जो संघर्ष होता तो सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेला आहे आणि सगळ्यांनी जवळून बघितलेला असताना चित्रपट आलेला आहे, नेमकं काय जाणवतंय, साम्य आहे की?
जवळून पाहिलंय. हां, अंगावर शहारे येते हा चित्रपट पाहिल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म. बरं, असा एखादा कुठला प्रसंग आहे की जो तुम्हाला खूपच आवडला?
मी फेसबुकला जवळपास ह्या भैयाकडनं सगळे पाहत असते, त्यावेळेस मला असं भारावून जातं त्यांच्याविषयी.
हम्म, हम्म. आज चित्रपटामधला एखादा कुठला एक सीन आहे का की जो तुम्हाला खूप आवडला आहे?
त्याच्यामध्ये ते त्यांनी जे हे केलेलं आपल्या तिथल्या अंतरवालीच्या महिलावर ह्यांच्यावर, तर खूप वाईट वाटलं त्याच्याबद्दल, लाज वाईट वाटलं.
लाठीचार्ज केलेला, लाठीचार्ज बघून लाईट वाईट वाटलं. काय सांगाल नेमका कसा आहे चित्रपट आणि बाकीच्यांना काय सांगणार?
हा चित्रपट खूप छान आहे. आम्हाला मराठा आरक्षण हे फक्त आमच्या मुलांसाठी पाहिजे, कारण आमचे मुलं इतके पैकीचे पैकी मार्क घेतात, एक एक मार्क जाऊन माझा स्वतःचा मुलगा पण खूप अभ्यास करत होता, पण थोडे मार्कावरून मन मुलांचं इतकं हिरमुसल्यावानी होतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि खरंच जरांगे पाटलांचं देवच आम्ही समजतो, कारण त्यांच्यामुळं आमच्या मुलांना खूप अशी प्रगती करावं म्हणून असं उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यावा वाटतो असं.
बरं बरं, कुठलाही चित्रपट म्हणलं की काहीतरी त्यातून एक हे दिलेला असतो, संदेश दिलेला असतो, तसं ह्या चित्रपटातून काय शिकायला मिळलं, नेमका काय संदेश दिला थोडक्यात?
हां, कुठल्या समाजात ते निर्माण करावं म्हणून अजिबात नाही ह्या चित्रपटमध्ये.
हम्म, हम्म.
आपण कसं आपल्या समाजासाठी आणि मुलासाठी काहीतरी थोडा तरी प्रयत्न केले पाहिजे. जसं आईवडिलांचं कर्तव्य मुलांना शिकवावं, मोठं करावं, तसं त्यांनी पण असं सगळ्या समाजाचे मुलं म्हणजे त्यांचे मुलं अशी त्यांनी त्यांची प्रगती व्हावं हेच आहे त्याच्यामध्ये, बाकी काही नाही. आणि एक शून्यामध्ये कापूस वेचणारी स्त्री सुद्धा घरामधून पै पै जमा केलेली असती, पण ती सुद्धा सभेसाठी माझा एक थोड मोठा वाटा म्हणून देते. असे खूप क्षण त्यांचे वाईट बघून असं मनाला खूप हिरावून गेलं, खूप रडू पण आलं मध्ये, रडा रडायला पण येत.
रडायला येतं चित्रपट बघून?
त्यांच्या संसाराचं प्रत्येकाला वाटतं आपलं कुटुंब असावं, हे असावं, पण त्यांनी किती त्याग केला समाजासाठी.
हम्म. त्याग दिसतोय चित्रपटातून.
हा त्याग दिसतो समाजासाठी खूप, त्यांचं हेच खूप बघण्यासारखं आहे. आणि त्यासाठी सर्व कुटुंबांनी सगळ्या लेडीजनी येऊन बघावं.
बर बर
आम्ही पहिल्या दुसऱ्या दिवशीच येऊन बघितला.
बर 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 तर बघू शकताय खरंच खूप छान चित्रपट आहे, आम्ही पण बघितला आहे आणि खरंच अ, ताईंनी जो मुद्दा सांगितला तो खूप महत्त्वाचा होता की हा जो चित्रपट आहे तो चित्रपट बघितल्याच्या नंतर किंवा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन बघितल्याच्या नंतर हे आंदोलन कुठल्या समाजाच्या किंवा कुठल्या जातीच्या विरोधात नाही, तर मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आणि गरजेचं आरक्षण मिळावं यासाठी हे चित्रपट आहे.
हां, thank you.
अजून बरेचसे मंडळी आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. तरुण मुलं पण आहेत. काय वाटलं एकंदरीत चित्रपट बघून?
चित्रपट पाहिल्यानंतर आज जी परिस्थिती आहे, आज जे महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील हे जातीवादी चेहरा म्हणून दाखवण्यात येते, परंतु हा चित्रपट त्यांनी पाहावा, मनोज जरांगे पाटलांचा जातीवाद कसा निर्माण झाला आहे, जरांगे पाटलांनी कोणत्या परिस्थितीतून म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातून येऊन समाजाच्या वेदना साठी स्वतःची जमीन स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून पूर्ण समाजातील मुलांच्या भविष्यासाठी स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून संघर्ष उभा केला.
बरं, एकंदरीत काय कोणता क्षण आवडला चित्रपटातला?
चित्रपटातला जरांगे पाटलाचा म्हणजे इतके मोठे जरांगे पाटील सांगतात की बाबा एखाद्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात आमदारांना हात टाकला तर ते किती हवेत जाते, तर जरांगे पाटलाकडे इतके मंत्री मुख्यमंत्री डायरेक्ट एवढाले अधिकारी म्हणजे सरकार सर्व गोष्टींना त्यांच्यापर्यंत आले होई. जरांगे पाटलांनी केवळ समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा ही एवढीच महत्त्वाकांक्षा ठेवून निस्वार्थपणे एक प्रामाणिकपणे हा लढा कायम ठेवला आहे. निश्चितच त्यांच्या लढ्याला यश आलेलंही आहे आजच्या परिस्थितीत.
ठीक आहे, तर बघूया काय सांगाल, कसा वाटला चित्रपट?
चित्रपट एक नंबर चित्रपट आहे आणि आता हे बघून कळत आहे की लोकसभेच्या आधी हे याला का रिलीज होऊ दिलं नाही, हे पिक्चर बघितल्यावर कळायला लागले आता.
बरं बरं, काय परिणाम झाले?
परिणाम म्हणजे परिणाम तर असे पण झाले, पण चित्रपट बघितल्यावर जे चित्र असलं असतं ते भीती भीती का असली, भीती का होती हे चित्रपट पाहिल्यावर कळतं आपल्याला.
अजून काय वेगळं असतं? बरं, काय दाखवलं बरं एकंदरीत चित्रपटातून नेमकं काय बोध घेतला पाहिजे, काय दाखवायचा प्रयत्न केला?
चित्रपटामधून बोध घेतला पाहिजे की माझं खरंच माझा हात जोडून विनंती आहे, फक्त मराठा समाजच नाही सर्व समाजाच्या बांधवांनी हा पिक्चर बघितला पाहिजे, कारण तेव्हाच सगळ्यांच्या लक्षात येईल की जरांगे पाटलावर लोकांचा एवढा जीव एवढं प्रेम काय, आणि प्रत्येकाला जातीवर प्रेम असतं, पण जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी एवढे का लढले, एवढे का लढत आहेत, हे हे पिक्चर बघितल्यावर कळते.
बरं, कुठलाही चित्रपट म्हटलं की एकतर मनोरंजन असतं किंवा कुठला तरी संदेश असतो. हा हा जो चित्रपट आहे संघर्ष योद्धा, मनोरंजन म्हणून बघितलं पाहिजे की काहीतरी संकेत द्यायचा आहे किंवा काहीतरी त्यातून बोध घ्यायचा म्हणून पाहायला पाहिजे?
बोध घेण्यासाठी आहे पिक्चर हा. हा पिक्चर बघून बोध, तुम्ही कोणतंही काम करता तेव्हा तुम्ही ते किती शंभर टक्के करता, किती प्रामाणिक करता, आणि जरांगे पाटील हे किती प्रामाणिक आहेत त्यांच्या कामाबद्दल. आणि सगळ्यात खूप चांगली गोष्ट म्हणजे ती माता माऊली, त्यांची अर्धांगिनी ज्यांनी त्यांना साथ दिली. खरंच अंगावर काटे येतात जेव्हा आपण ते सीन बघतो. आणि मला खरंच मला वाटतं की जेव्हा लाठीचार्ज झाला होता त्या ठिकाणी पाहिला नव्हता, पण हे बघितल्यावर लक्षात येतं की त्या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं.
बरं, चित्रपटामध्ये असं डबिंग किंवा काही वाटलं का, किंवा जे सत्य परिस्थिती आहे त्यावरच आधारित आहे? कारण एकीकडे सत्य घटना सुरू आहे, दुसरीकडे चित्रपट रिलीज झाला आहे, तर काय साम्यच आहे सगळं की काही बदल वगैरे केले? तसं
मी स्वतः अंतरवाली सराटीमध्ये प्रत्येक उपोषणाला होतो. प्र न्यूजला आपण प्रत्येक बाईट्स बघितल्यात, प्रत्येक जे कॅरेक्टर आहे मूवीमधले एकही शब्द इकडचा इकडं नाही आहे किंवा काही खोटं दाखवलं नाही आहे.
सगळी सत्य परिस्थिती दाखवली.
डबिंग यस यस शंभर टक्के सत्य परिस्थिती पूर्ण.
तर काय संदेश द्याल तरुण पिढींनी या चित्रपटाला? म्हणजे आज आज जर बघितलं तर आपण पूर्ण गर्दी झालेली, परंतु काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
प्रेक्षकांना सांगण्यापेक्षा मराठा समाजाला एकच सांगेल आणि जरांगे पाटलांना असं एवढंच सांगेल मी, श्वास तू ध्यास तू आणि जरांगे पाटील विश्वास तू, बस संपला विषय.
बरं, तर बघू शकतात ह्या प्रतिक्रिया आहेत आणि खरंच सगळ्यांना चित्रपट आवडलेला आहे. इकडे पण आहेत, काय वाटलं चित्रपट बघून एकंदरीत?
अंगावर शहारे येणार चित्रपट बस.
शहारे आलेत अंगावरती.
एक नंबर.
बरं, कुठेतरी भावनिक पण केलंय का चित्रपट बघितलाय तुम्ही?
हा, भावनिक केलेले.
भावनिक का बरं, कोणता प्रसंग आवडला तुम्हाला?
डोळ्या डोळ्यात पाणी येते. जी किसनची जी आत्महत्या होती आणि त्याच्या आईचं जे हे त्यावेळेस डोळ्यात पाणी येते.
हम्म हम्म डोळ्यात पाणी येतंय.
हो.
बरं, इकडं काही कुटुंबासोबत पण आलेले आहेत, त्यांना पण आपण बघूयात नेमका काय भावना आहेत. काय सांगाल नेमका, तुम्ही सपत्नीक आलात सोबत, रात्रीचं तुम्ही बघितला चित्रपट, काय सांगाल नेमका?
आम्ही कुटुंबासोबत आलो. खरं तर कालच यायचं होतं, पण काल कापूस लागवड होती क- चालू, त्याच्यामुळं आम्हाला काय काही येता नाही आलं.
जरांगे पाटलांनी जो संदेश दिला होता आधी शेती करा.
अं, नाही अ, नाही आधी शेती की बघा, सहा तिकीट आहेत आमचे.
हां हां
आम्ही कुटुंबासह आलो होतो, आमचे मित्रपरिवार, आम्ही आमचे अ, ते दोन मित्र आणि त्यांच्या पत्न्या आणि लहान लहान तीन लेकरं आहेत, आम- अ, लेकरं पण आले ते आणि भरपूर अशी मजा केली लेकरांनी पण. म्हणजे आमचं लहान मुलगी, आम्ही खरं तर आंतरवालीला पण जो सपत्नीक गेलतो आणि आंतरवालीला गेल्यामुळं आमची मुलगी अ, म्हणत होती की दादा अ, बाबा ते जरांगे पाटील पाटलाचं दुखणं कधी सुरू होतं, म्हणजे आरक्षण कधी सुरू होतं. तर भरपूर अशा गोष्टी इथं ज्या आम्ही आज बघितल्या आणि चित्रपटात इत्यंभूत गोष्टी कव्हर करण्याचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय संदेश दिला असं वाटतंय दिग्दर्शकांनी?
अ, दिग्दर्शकांनी शिवाजीराव दोलताडे यांनी, म्हणजे बघा तुम्ही आता अ, चित्रपट बघत असताना आदरणीय गुरुजी भिडे गुरुजींचं एक उदाहरण आम्हाला दिसलं. आम्ही गुरुजी आलते त्यावेळेस मी तिथंच होतो. अ, खरं तर मी पहिल्या दिव एकोणतीस ऑगस्टपासून आंतरवलीच्या आंदोलनात आम्ही अ, वेळ प्रसंगी कधी ना कधी तिथं आहोतच, पण गुरुजी आलते त्यावेळेस आम्ही तिथं साक्षात होतो आणि जसं होतं तसंच त्यांनी कव्हर केलं आहे. आणि असे छोटे छोटे गोष्टी पण त्यांनी कव्हर करून अ, म्हणजे डोळ्यासमोर प्रसंग उभा राहतील अशा गोष्टी काही दिल्यात. आणि ह्याच्यातून तुम्ही बघ बघू शकतात कुठलाच अ, गलत संदेश या चित्रपटातून दिले देण्याचा प्रयत्न झाला नाही. म्हणजे जातीवाद असेल किंवा काय असेल, ही जाणीव, ही आरक्षणाची जाणीव का गरजेची, आरक्षण का गरजेचं आहे, हे मात्र या चित्रपटांनी आज ठासून सांगितलं आहे.
कुठेतरी दिग्दर्शकांनी असं दाखवलंय का की गरजवंत मराठ्याचं आरक्षणाचं हक्काचं आरक्षण आहे, परंतु राजकारणी याचा कुठेतरी खेळ करतायत?
हा, न- तो बरोबर आहे, अगदी बरोबर तुमचा प्रश्न. आणि अ, चित्रपटामध्ये दाखवलं आहेच की अ, सध्या जरांगे पाटलांना कोण कोण विरोध करीत होतं, कोण कोण एल्गार सर सभा घेत होतं, हे चित्रपटामध्ये पण दाखवलं आहे. एक वकील आहे, एक मोठा नेता आहे ओबीसीचा. आता ते म्हणजे हे सगळं द- जे दाखवले ते स्पष्टपणाने दाखवले.
परंतु त्यात एक अजून एक महत्त्वाचा घटक हा पण दाखवला आहे की ज्यावेळेस ओबीसी नेते विरोध करतात, परंतु ओबीसीतला जो सर्वसाधारण लोक आहेत,
ओबीसीचा एक स- सर्वसाधारण समाजाची एकच भावना होती की हा आपला जो नेता आहे ह्यो आपल्या समाजाला कुठंतरी भडकितोय, आणि कुठंतरी हे चुकीचा संदेश देऊन भडकून समाजाला दुसऱ्या गोष्टीकडे वळवतोय. आणि जरांगे पाटील हे तर खरं अं, स्वतःच्या लढ्यासाठी लढतेत, स्वतःच्या हक्काच्या लढ्यासाठी लढतेत. हे काय कोणत्या जातीच्या विरोधात नाहीत, हे स्पष्टपणाने या चित्रपटात दाखवलं आहे. आणि संघर्ष योद्धा चित्रपट खरंच अं, कुटुंबाने बघावा असा आहे. आणि येणारा आम्ही जरांगे पण हा चित्रपट पण कुटुंबासोबत बघायचा आहे आणि अशाच आपण सगळ्यांनी कुटुंबासोबत बघायलाच पाहिजे शंभर टक्के.
वहिनी, तुम्ही आलायत अं, दादांसोबत चित्रपट बघायला, कसा वाटला तुम्हाला चित्रपट?
अं, मला तर हा चित्रपट म्हणजे चित्रपट पाहून खूपच भावनिक झाले मी आणि हा सगळ्यांनीच पाहिला पाहिजे, कारण हा आपल्या सर्वांसाठी म्हणजे जरांगे पाटलांनी त्यांचं घर किंवा पत्नी आणि लेकरांना आपण एक दिवस पण आपल्या घरच्यांशिवाय राहू शकत नाहीत. तर अ, त्यांनी आज अ, किती किती दिवसापासून अ, घर सोडलेलं आहे. तर मला असं वाटतं की अ, म्हणजे सरकारने ना पटकन आरक्षण द्यावं, त्यांचं आता हे उपोषण सोडायला पाहिजे, कारण त्यांच्या पर त्यांची परिस्थिती जास्त खालावती ना उपोषण असल्यामुळे आणि घरच्यांना पण त्रास होतोय. तर अ, ह्या म्हणजे अ, चित्रपटामधून तर पाहिलं तर त्यांच्या आईची वडिलांची परिस्थिती पाहून म्हणजे खूपच दुःख वाटतंय. तर अ, प्रत्येकाने हा चित्रपट पाहावा, लवकर पाहावा. तर आपल्याच आपल्याच हो, खूपच छान चित्रपट होता आणि सगळ्यांनी पाहावा.
तुम्हाला आवडला पूर्ण चित्रपट?
आणि फक्त स- अ, सरकारला विनंती आहे की पटकन आरक्षण द्यावा, जरांगे पाटलांचं उपोषण सोडावं.
तर बघू शकतात अतिशय मार्मिक गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थी जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन कसं उभं राहिलं आणि त्यांची तळमळ काय आहे हे दाखवण्याचा या चित्रपटामधून प्रयत्न केलेला आहे. जाती जातीमध्ये जो तेढ निर्माण झालेला अ, आपण बघितलं होतं तो कुठंही आरक्षणाच्या मुद्द्यावर नव्हतं, परंतु राजकारण्यांनी अ, हे कुठेतरी पेटवण्याचं काम केलं हे देखील दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि एकंदरीत जर चित्रपट बघितला तर खरंच सगळ्यांनी बघावा. मला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी पण चित्रपट बघितला आणि त्यावेळेस मला तो क्षण आवडलेला आहे, तो मी पण तुम्हाला सांगतो की एक क्षण असा आहे ज्यावेळेस एखादा अ, नेता अ, भटकवतोय किंवा ते आंदोलनाला विरोध करतोय त्यावेळेस ओबीसी समाजातील जे लोक आहेत त्यांचं अशी भावना दाखवली की जरांगे पाटील लवकरात लवकर ओबीसीमध्ये यावं आणि त्यांनीसुद्धा त्यांनी आमचं नेतृत्व करावं ही भावना दाखवण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. म्हणजे अ, जरांगे पाटील किती अ, स्वच्छ प्रतिमेचे आहेत किंवा किती अ, प्रेमळ मनाने ही अ, भावना ते या ठिकाणी मांडतात आणि हे जे आंदोलन चा चालवत आहेत त्यातून त्यांना कुठलाही राजकीय स्वार्थ, कुठलाही पैसा कमवायचा नाही, परंतु हा समाजासाठी त्यांचा त्याग आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष म्हणजे अ, आपण सगळ्यांनी सात महिन्यापासून हे आंदोलन अभ्यासलेलं आहे, बघितलेलं आहे. जे काही सत्य घटना घडलेल्या आहेत त्या सगळ्या सत्य जशाच्या तशा दाखवण्याचा या चित्रपटामध्ये प्रयत्न झालेला आहे. आणि सगळ्यांनी बघितलं की सगळ्यांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे की हा चित्रपट सगळ्यांना आवडलेला आहे. आम्ही सगळ्यांनी बघितला आहे, तुम्ही पण हा चित्रपट नक्कीच बघा. तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन तुम्ही नक्की हा चित्रपट बघा. खरंच चांगला चित्रपट आहे, एक चांगला संदेश देणारा चित्रपट आहे. तर तुम्ही जर बघितला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.